चला.
त्यातले दोन चांगले चांगले गीत आहे त्याला, मग तुम्हाला बाकीचे नाही. आता गेल्या गेल्या पहिला मोठा बघून बुंगीला द्या आधी हातात तिच्या. <laughs> तो तिथं हे नी पाण्याखाली तुम्ही
तर हवा का दादांना आपल्यासाठी आंबे काढून ठेवलं होतं. मी तुम्हाला
तुला खायचं आहे?
खा ना. अरे दोन दोन खा घेत आला, दुसरं काय चहा पाणी नाही, असं काय करता?
नाही, काय नाही असं.
अरे नाही, एक एक खान तुम्ही निघा.
तर ते म्हणायला लागलं तर आता तुम्ही इथं आल्या आल्या का नाही एक एक तरी आंबा खाऊन घ्या, तुम्हाला खायचं तेवढं.
केशर हापूस, केशर हापूस.
बघूनच किती छान दिसत.
तर हो का एवढं त्यांना आंबे काढून ठेवल्यात, पण आम्ही एवढं काय नेणार नाहीत बरं का.
ते मोठा बाय मोठा आंबा दाखवते, मोठा मोठा खाली खालचा.
ही
हा बघा असं मोठं मोठं आंबे इथं.
केशर, केशर हापूस म्हणून.
हे का
हा दोन्ही, हा केशर हापूस दोन्ही ते.
घरचंच आहे तर सगळं ह्यांच्या,
मग कसलं मोठं आहे.
आणि एवढं सगळं आमच्यासाठी ठेवलं होतं.
मग काय तर अजून मी म्हणलं उगं म्हणायला नको लय बा थोडे दिले म्हणून.
अरे देवा.
अरे देवा, म्हणलं आम्ही म्हणाल म्हणून धुवून धुवून आणू.
नाही खराब असले नका घेऊ, जरा पिकलेले पिकले वर काढलेत. नाही नाही चांगले दोन आण सोनू, ते ह्या कढईतले दोन आण, दोन चार मोठे मोठे आंबे अलीकडचे ते खराब ते नको.
हा. पावसानं काय पडले असतील हे ते.
ते अलीकडच्या कडेला आहेत का दोन तीन चांगले? हा ते पुन्हा ते खालचा खालचा मोठा गोल नाही धुवून घे. आणि तिथे हे या फ्रीजवर हे बघ चाकून ताट आहे.
तर हा बघा ह्यांना पाठीभर आंब काढून ठेवलेला आहे तर, पण आता आम्ही एवढं काय नेणार नाही, आम्हाला एवढं काय जाणार नाही, आम्ही खायापुरतं थोडंसं देणार आहे. उगा तुमच्या शब्दाला मान देऊन आम्ही आलेलो आहे. सगळे आंबे चांगलेच आहेत, पण लय ह्या पावसानं पण लय नुकसान झालं असन. कधी उतरवलं आंब?
नाही नुकसान देवाने नऊ आंबे गेलेले बरेच दिवस झालं, 5-7 टन गेला. आता पहिलंच पीक आहे आपलं.
हा हा
देवाने भरपूर दिले, त्याच्यामुळं मग कसं आहे, पैसा गोळा करण्यापेक्षा माणसाच्या मुखात घालायचं महत्वाचं आहे.
हा हा.
काळूबाईला गेलतो तिथं देवीला हे केलं, इथं आमचं बाबीरबाबा देव आहे, दिवाळी जत्रा असते त्याला गेलो, तुळजापूरला पाठवले, जेजुरीला गेलतो तिकडं हे केलं, देवाला सगळं देवाला नाही.
आमच्या इकडे आल्यावर ये जा कधी, किती वेळा फोन करून.
आता जेऊरला आलं येईल ना, त्या जोडीदार आहे की तिथं, ते तुम्हाला म्हटलं ना तो नवनाथ म्हणून.
हा हा.
हां आता हाय दोघी काय वजन तेवढं लय वजन आहे. उलट मी अजून बाजूला काढले, म्हणलं उगं कमी पडायला लोक.
<laughs> असं काय नाही, लेकरं उठते ते आणि त्या आंब्याखाली जाते ते, आणि आंबट चिटा आंबा आहे ते आमच्या दारातला नाही बाई एक.
नाही नाही नाही. हम्म. चिकन काल केलं का परवा दिवशी केलं?
पाऊस बघत नाही काय. मला वाटतं आम्ही मंगळवारी केलं.
मंगळवारी केलं होय. काल जागरण गोंधळ होतं, पण पावसाचा लय राडा, 11 बकरी होती, 11.
त्या पावसामुळेच कुठे हिंडू वाटत नाही, कुठे जाऊ वाटत नाही, काय नाही.
लय मोठं हे ह्याच्यावर हे ताट आणि ते चाकू आहेत बघ, ताट मोठं ताट घेते का?
तर ह्या दादांचं इतकं मन मोठं आहे का नाही, गेल्या वेळेस पण आम्हाला पूजेला बोलावलं होतं, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आपल्या ज्योतिताईनं नाव घेतलं होतं, ज्योतिताईच्या घरासाठी पण त्यांना मदत केली होती, पण त्यांचं म्हणणं असं होतं की सांगू नका, काय करायचं आपल्याला मोठेपण कुठं गाजवायचं नाही, त्यामुळं का नाही नाव घेतलं नव्हतं ज्योतिताईनं पण, आणि मी कसं सांगणार ना, मी सांगू शकत नव्हती. एवढं मन मोठं आहे त्यांना, एवढ्या लांबून आता काय हे आंबे खायला ह्यांच्या शेजारी पण भरपूर लोक आहेत आणि कुणाला पण देऊ शकतात, पण त्यांना आम्हालाच का निवडलं? कारण त्यांना पण असं वाटतं की गरीब परिस्थितीतून एखाद्या गरीबाला दिलेलं चांगलं. आता काय मी गरीब नाही तुम्हाला वाटायचे, बऱ्याच जणांना मी गरीबच वाटत नाही.
तर बंगल्यावाली चांगली आहे.
आहे का नाही सोनू, हा?
मग
त्यांना वाटतं की चल बाबा हिच्या घरी.
अरे तू सोनूला सामावून घेतलं त्याचं कौतुक आहे आम्हाला.
अगं माझ्यामुळं तर आहे, मी गरीब आहे ग, मी गरीब आहे,
काय काय
सोनूला सामावून घेतलंय त्याचं कौतुक आहे आम्हाला.
मी गरीब आहे.
तुझ्या घरात एवढी ठेवती मालकाचं हे घर. तू जरी तुझी सोनी असली तरी घरची आपले हे कारभारी घरातले आपले नसतात ना, त्याच्यामुळे त्रास सोसावा लागतो त्यांचं.
लय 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 सहन करावं लागतंय. नशीब मला तरी सासरवास नाही बघा, सासू सासऱ्यांचा ह्यांचा चांगलं आहे की,
ऐक ना, ते बघ कसे आहेत, नाहीतर मग ते हे करू नको.
बघ बरं.
ऐक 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 ऐक, नसेल तर हे हे का हे कसले ह्यातले काप जरा.
चांगलं आहे की. आपटलेलं आहे हे पावसानं आता आपटल्यात ना आंब, त्यामुळे ते तसं दिसतंय ग.
नाही, त्याला काय झालेलं नाही.
काय नाही, खालून इकडून आंबटलं.
मग ते तुला जर लूज लूज वाटत असेल तर ह्यातला कापा.
पण आंब्या सगळं चांगलंच आहे. वास तर एवढा गोड गोड येतोय का नाही, मापच नाही. तर चला मी घेते आंबे खाऊन आणि आता आपण लवकरच निघणार आहे इथनं, कारण पुढं पण आम्हाला लय लांब, कारण टेंभुर्णीतनं गाडी लवकर भेटत नाही.
नाही नाही, म्हणूनच मग नाही नाही, होय की होय की, तुम्ही तुम्ही लगेच नाही का ना, इथं एसटी लगेच येते, एसट्या गाड्या सारख्या असतात.
इथून टेंभुर्णीला जातोय आम्ही लवकर. बरं, थांबतात का पण इथं?
हा, लगेच थांबते, गाड्या थांबते, इथं काय प्रॉब्लेम नसतो.
बर बर.